कोमसाप मालवण अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मालवण व शिक्षण विभाग पंचायत समिती मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक शाळा मसुरे देऊळवाडा येथे गुरुनाथ चंद्रकांत ताम्हणकर, उपशिक्षक मसुरे देऊळवाडा यांच्या मूल्यसंस्कार या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर सुरेश ठाकूर, केंद्रप्रमुख नारायण देशमुख, अशोक बागवे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सीताराम लाकम, सुगंधा गुरव, अरुण भोगले, हिर्लेकर गुरुजी, चंद्रशेखर धानजी, श्रुती गोगटे, सुरेंद्र सकपाळ, मनाली फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोमसाप मालवण अध्यक्ष सुरेश ठाकूर म्हणाले, गुरुनाथ ताम्हणकर यांच्यासारखे शिक्षक जर प्रत्येक शाळेला लाभले आणि त्यांनी हे पुस्तकातील मूल्यसंस्कार कथनाच्या माध्यमातून विद्यार्थी तसेच त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचविले तर पुढील पिढ्या निश्चितच संस्कारक्षम होतील. या पुस्तिकेच्या ई आवृत्तीचे प्रकाशन हिर्लेकर गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लेखक गुरुनाथ ताम्हणकर यांनी केले. त्यांनी कोमसाप मालवणच्या साहित्यिक मार्गदर्शनाचे तसेच जिल्हा शिक्षण संस्था शिक्षण विभाग सिंधुदुर्ग यांचे विशेष आभार मानले. यावेळी सुरेंद्र सकपाळ, सुगंधा गुरव, नारायण देशमुख, अरुण भोगले, अशोक बागवे यांनी मनोगत व्यक्त केले. प्राथमिक उपशिक्षणाधिकारी श्री रामचंद्र आंगणे, शर्वरी शिवराज सावंत, प्रशांत पारकर यांनी संदेशांद्वारे सदिच्छा दिल्या. या पुस्तकाला यशस्वी ताम्हणकर हिचे मुखपृष्ठ लाभले असून तेजल ताम्हणकर यांनी पुस्तकाचे संपादन केले आहे. प्रस्तावना शिवराज सावंत यांची लाभली असून पुस्तकाचे प्रकाशन सत्वश्री प्रकाशन रत्नागिरी यांनी केले आहे. यावेळी पालक, ग्रामस्थ, केंद्रातील शिक्षक वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ तेजल ताम्हणकर तर आभार प्रदर्शन कविता सापळे यांनी केले.